आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
विवाह सोहळा आटोपून घराच्या दिशेने जाताना वाटेत जॉगिंग ट्रॅक लगत एक ज्यूस स्टॉलवर ज्यूस पिण्यासाठी थांबलेल्या शिक्षिकेला भरधाव कारने चिरडले. या घटनेत शिक्षिका ठार झाली असून तीन जण जखमी झाले आहेत. ही घटना रविवार दिनांक सोळा फेब्रुवारीच्या सायंकाळी चार वाजेच्या सुमारास सिडकोतील गोविंदनगरमधील सदाशिवनगरच्या जॉगिंग ट्रॅक लगत घडली. गायत्री संदीप ठाकूर, वय अडोतीस, राहणार पांडवनगरी, इंदिरानगर, नाशिक असे मृत शिक्षिकेचे नाव आहे. भुजबळ फार्म येथील बोगद्याच्या रस्त्यापासून सिटी सेंटर मॉलच्या सिग्नलपर्यंत रस्त्याच्या कडेला अतिक्रमण झाले आहेत. अतिक्रमण रहिवासींची डोकेदुखी होऊ लागली आहे. रविवारी भरधाव कार एम एच चौदा जे ई शून्य नऊशेने अंडा भुर्जी विक्रेत्याच्या गाडीत जोरदार धडक दिली. या अपघातात गायत्री संदीप ठाकूर या ठार झाल्या असून तीन जण जखमी झाले आहे. जखमीवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शिक्षिका गायत्री ठाकूर या उंटवाडी येथील पेठे माध्यमिक विद्यालयात शिक्षिका होत्या. त्यांच्या पश्चात पती व दोन मुले असा परिवार आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.